हुपरी शहरात सध्या भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. टोळ्यांमध्ये फिरणारे हे मोकाट कुत्रे मुख्य रस्त्यावर, विशेषतः सायंकाळच्या वेळेस बाजारपेठेतील गर्दीच्या ठिकाणी ठाण मांडून बसतायत. परिणामी बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या महिलांना तसेच लहान मुलांना सुरक्षिततेचा प्रश्न भेडसावतोय. शहरातील विविध भागांमध्ये कुत्र्यांच्या टोळ्या दिवसा आणि रात्री मोकाट फिरताना दिसतात. यामुळे नागरिकांना घराबाहेर पडताना धास्ती वाटतेय. अनेक वेळा हे कुत्रे अचानक चालणाऱ्या वाहनांसमोर येऊन अपघाताचं कारण ठरत आहेत, तर काही वेळा नागरिकांवर गुरगुरत असल्याचंही पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे सध्या हुपरीतील मुख्य बाजारपेठ हा भटक्या कुत्र्यांच्या प्रमुख वावराचा भाग बनलाय. येथे खरेदीसाठी येणाऱ्या महिला वर्गात भीती निर्माण झाली असून नागरिक यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करतायत. नगर परिषदेनं या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीनं कठोर पावलं उचलावीत, अशी मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. नगर परिषदेनं लवकरच या संदर्भात आवश्यक कारवाई न केल्यास नागरिकांमध्ये संताप उसळण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.